आहे का गेला?
काय कळलं की आता माझ्या देखत आता समोर गेला इथं.
इथं होता, इथं होता. आम्हाला वाटलं धामी ना पिवळे. हा बॉक्सा खाली होता, बॉक्स काढला ना, फन काढला होता.
बर. हां.
मी इथनं इकडं आलो, ह्याच्या खाली गेला.
बर. मित्रांनो, आपण शेळकेवाड्यात आलोय. मामांना व्हिडिओ करायचा होता. मामा, नाव काय तुमचं?
बबन कुंडली जातात.
बबन कुंडलिक जगताप यांच्यात आलोय. ह्यांचा गोटा इथं, गोट्यात साप आलाय म्हणून कसला दिसतोय?
थोडा काढला होता.
ना.
हा ना, काढला होता केवढा?
थोडा.
बर.
तिथं कोपऱ्यातच काढलेला.
तिथं काढला माझ्या पुढं.
मग तिथून इथं असा इथं आलाय.
ह्या बॉक्सात लपला होता. मला वाटलं धामी नाही म्हणून बॉक्स काढायला गेलतो, जाईल म्हणलं तर इथं जाळं गावला, फळा काढला होता.
हां. इकडे दिसतोय काय कोणी?
ह्याच्या खाली गेला दिसला.
हे उचल, डबडं उचल.
बरं मामा, सापाला पाहून काय मनात येतोय पहिल्यांदा?
काय नाही म्हणत येत, काय येते म्हणत,
इकडे घे. बाहेर बाहेर घे.
काय बघितलं वाटत असेल काय तर?
काय मला वाटत नाही.
काय सगळं नाही.
बाहेरच काढ ते.
इथं दिसतो, इथनं तेवढं बाहेर घे.
कुठं लांब आहे? कुठं लांब आहे?
लांब चाललंय, एवढं लांब.
दिसतोय बघा बरं. नाही तर पोत्यात बसणार बरं ते. माझं असं किचकट ठेवायला लागते रे खाली. ठीक आहे, घे इकडे.
त्याला आत घे की, काय झाले?
दिसते या.
हाय हाय, इकडं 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 तिथं आला.
इकडं आला बघ,
मी
इकडं आला बघ.
मी बाहेर जातो.
तो गेला गेला पाठीमाग, माघार गेला.
पलीकडे गेला, पलीकडे.
अरे
खालतीवर बाहेर काय लय मोठं नाही.
हा
मोठा आहे हो, मोठा आहे,
लय मोठं आहे, कुठे मोठं आहे.
मोठा आहे.
मोठा आहे, लय मोठा आहे,
इकडे.
मी निम्मा बघितलाय बघ, निम्मा.
मोठा आहे.
हा
त्याच्यावर चढायला लागला मी.
हा इकडे इकडे खट खट खटो आहे, खटो आहे.
इथं आलाय.
कुठं
नाही रे मोठा रे.
किती मोठं आहे.
मगाशीच मोठा कसा दिसला?
इकडे जरा मामा.
सोड सोड सोड.
मित्रांनो, नाग आहे, चाललाय बघा तुम्ही.
नाग आहे.
नाग जागी
नाग आहे, नाग आहे.
बार काय.
चल बाय.
नाही नाही, पुढे जातो.
बाई, काय राहणार धरायला?
बरणी आता.
काय धरायला?
युट्यूबला टाकलं पाहिजे.
हा, युट्यूबला बसायचं आहे.
हा हो, चिकार आहे.
म्हणजे बाबा आवाज काढते.
कसं वाजवतं कसं बघ.
माझ्या पुढे नुसता फोन काढला होता.
त्या दिवशी
ती परस मला वाटलं 10 मिनिट म्हणून बॉक्स साईडला काढला आणि ते बरोबर फोन काढला.
हा,
मागचं तेवढं मला दिसलं नाही.
झालं का मामा?
आत मोठी पडते ना तेव्हा.
झालं.
पिल्या काय गिरासला दाखवायला
विराजला दाखवला का?
कशाला?
ती. पिल्या काय ऐकना.
तिला ऐकना आणि
सारखं बाबा बाबा करायला लागलं.
गेला काय?
हा पिल्याला सोडाय आलती म्हणताना ती म्हणते म्हणून आली.
ए, ते ह्याच्यात खोक्यात गेलती त्या.
त्या खाटो चढला होता.
मला वाटलं की याला.
मामा, याला मोळा घ्या आपल्याला.
होल मारायला.
हा, नाही.
पडला.
अरे माघार निघायला लागली, माघार निघायला लागली.
खवळ्या तरी.
नाही ना बघत मग.
हा खवळणार.
तेच की माझं फुगवड बरोबर.
दगड आलाय बघ.
मी आज जायला तुम्हाला त्याच्या आतमध्ये जायला.
त्याला होल पाडर.
मित्रांनो, आपण याला धरलंय. मामांचं धन्यवाद आहे याला वाचवण्याबद्दल, कारण की शक्यतो कोण असं हे करत नाही. मामांना व्हिडिओज पण आवड आहे भरपूर, कारण आम्हाला सुरुवातीला सांगितलं मामाने व्हिडिओ एक करायचा आपल्याला.
त्याला हे मिळालं, ऑक्सिजन मिळालं पाहिजे.
मोळा दे. मोळा
ऑक्सिजन नाही, मुळा सांगितलं.
नाही ते हे त्या काम करणार नाही.
ती तवा.
त्या सगळं मारणार त्या खोऱ्या खोऱ्या दांड्या.
झोप.